11.
आई माझा सूत्रा बसली घेतली.
हां.
पाच प्रकार शेरड होते बघ त्यात.
हां.
शिंगटी पण शेरड अशी होती आणि शिंगटी पण शेरड होती अशी पण ती 2 लिटर दूध पित होती बघ.
हां. हां. शिळीला दूध 2 लिटर.
होय, एक शेळी 11,000ला घेतली होती. दोन आधी सोडायची, पुन्हा एक धरायचं आणि पुन्हा ते त्याला एक लावायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग बघते दूध असेल नसेल तर दुसऱ्या शिरला जरा दूध असेल तर त्याला पाजायचं जरा, म्हणजे जरा चांगली कल्पी लागू सर करू सर बरं का.
पाच. हां. हां हां. हां.
तुझी द्राक्ष येते आणि इथं ऊस आहे.
हां.
द्राक्षाचे उत्पादन निघालं, त्या ऊसाकडे लक्ष असतं का लई?
हां.
असतं का? ए काय जाय का द्राक्षाचं एवढं मिळतं त्या ऊसाला कोण खाते?
नसते. हां. नमस्कार मित्रांनो, हे आमच्या गावचे दत्ता मामा आहेत आणि हे सुरेश काका. ह्या दोघांच्या पण शेळ्या आहेत त्या. तर हे शेळ्यांचे अनुभव सांगतील आणि शेळ्यांमध्ये ह्यांना किती प्रॉफिट आहे, काय प्रॉफिट आहे सांगतील. हे बघा, ह्यांच्या शेळ्या इथं चरायला लागलेल्या आहेत. हे दोघांचा कळप आहे, दोघांचा कळप मिक्स असतो ह्यांचा. तर सांगा दत्ता मामा, तुम्ही कधीपासून चालू केलंय आणि किती रुपयाला घेतलं होतं, काय घेतलं होतं, सगळं जरा सांगा.
एक शेळी 11,000ला घेतली होती.
11,000ला.
हा, घेऊन घेतल्यानंतर एक 4 वर्ष झाली असेल.
हां. हां.
4 वर्षात माझे 1 लाखभर रुपये काय पाटर करत इकली ती ते एका शिला माझी 3 कोकरं होत होती.
बर.
आणि आता एकूण सुद्धा अजून 5-7 आहे ती.
हां.
आणि ती 5-7 जी आहे ती आता येणं झाली समधीच माझी.
समजे म्हणजे महिन्याभरात येते ती.
होय
हां हां. म्हणजे 11,000ला घेतली होती 4 वर्षापूर्वी, एकच घेतली होती.
होय होय, एकच घेतली.
त्याच्यापासून 1.25 लाखची तुम्ही म्हणजे लाखभर रुपयाचं तुम्ही विकलंय आणि अजून एक 5-7 आहे ते तुमच्याजवळ.
होय होय
1 लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट ऑलरेडी झालाय आणि 5-7 आता यायला झाले ते.
होय. हा,
मग ह्यांना काय खायला काय घालता, म्हणजे घरात काय खोराक काय देत नाही?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. काय बाबा तरी म्हणून तो माझं उत्पादन कमी निघतंय.
हां.
खुराक चारले तर मग लय उत्पादन निघेल माझं.
हां.
माझ्या जनावरला पुरत नाही, ह्यांना काय देऊ?
मग ही उत्पन्न लय देते, मग ह्यांना बी थोडं थोडं द्यायचं.
काय करते रे ह्याचं कोण बघते? बा कसं असतंय, तुझी द्राक्ष येते आणि इथं ऊस आहे.
हां.
द्राक्षाचे उत्पादन निघालं, त्या ऊसाकडे लक्ष असतं का लई?
हां.
असतं का? ए काय जाय का द्राक्षाचं एवढं मिळतं त्या ऊसाला कोण खाते?
नसतंय. हां.
असा माणसाचा प्रॉफिट असतं ना, म्हणजे मी सांगत.
हां. <laughs> बरोबर आहे. बरं, आता ही शेरडं आता 7 आहे ती, ह्यातली म्हणजे 3-3 देणार आहे ती का 2-2 देणार आहेत तुमची?
हो. आता म्हणजे ती पहिल्यावर आहे ती, ती दोन्ही खाली कुठली नाही, ती दोन आहे आणि काय ती नाही ती
हां. हां. आणि तुमची पहिली शेळी होती ती जी 11,000, ती 3-3 देत होती.
ती तीन ती ती तिची जायचं समजी करते कोकर पक्ष शर्ती जायची.
कुठनं घेतली होती शेळी 11,000?
आई माझा सूत्रा बसली घेतली गावातली, तीच राखत होती मला घे ते पैसेच घेऊन एवढी तीच राखत होतं.
गावातलीच घेतली. हां.
मी बी कधीच नाही त्याला उगा आता लय वाढली त्याला इकली करून पाक.
त्याच्या जवळ. हां. म्हणजे त्याच्या जवळची घेऊन तुमची एवढी झाली ती आता.
होय,
बर बर बर. आणि ही कसं असतो ह्यांचं, कितीला सोडता, कितीला बांधता काय?
आपल्या काम असं हे झालं यांना मागा सोडली 12ला सोडतो आणि 4-5ला बांधतो.
हां. 12ला सोडायचं आणि 4-5ला बांधायचं.
होय, सोडलं नाही सोडलं तरी चालतं.
रोजच्या रोज सोडायचं. नाही सोडलं तर काय घालताय त्यांना लगेच?
मग त्याला गावात घालावं लागणार काय.
गावात काढून आणून घालायचं.
हां, मग गवत बिवत काय तर वैरण जे कुठं असतो का नाही कुठं घालून सोडावं लागणार मग त्याला काय.
हां.
गिर गाई आहे, त्याला बैल दाखवून शकून मी गेलतो.
हां.
पाच प्रकार शर्ट होते बघ त्यात.
हां.
शिंगटी पण शर्ट अशी होती आणि शिंगटी पण शर्ट होती अशी, पण ती 2 लिटर दूध पित होती बघ.
हां. हां, शिला तर 2 लिटर.
होय, त्या मापाची पण ही शर्ट दिशी नव्हती.
हां.
ते हायब्रिड शिर्डी बघ,
शेरडापेक्षा तुम्हाला सांगा,
हां.
त्याला जे हायब्रिड म्हणतात ती शिपवली बघ शर्ट.
हां हां.
शेरडापेक्षा सुद्धा मेंढी पालन उत्पन्न चांगलं आहे.
हां. बर.
त्याला तर काय नाही, पण त्याला लई फिरावं लागावं.
आणि जे शेरडाचं पिल्लू जे आहे काय, ती ही 5ला जात असेल तर ती 10ला जाते.
हां.
हा,
हां हां.
पण कालावधीत एकच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
3 महिन्याचा असतो किंवा 2 महिन्याचा असतो काय.
त्याला तर आणचा लागत नाही, पण त्याला फिरावं लागते माणसाचं गाठायला
बर.
असं नाही, बंदीच मेंढी पालन आहे की.
लागते. ते कुठं पण कमी आहे, तसं नाही. हा
हां, सांगा तुम्ही.
आयला आयला बास कर बा.
शेळी वर्षातनं किती वेळा माझ्यावर येते?
दोन वेळा.
7 महिन्यात नाही येते का 6 महिन्यात?
वर्षातलं दोन येतं होती पण सांभाळ.
पिल्लू झालं ना,
हां.
हा,
पिल्लू झालं का 2 ते 3 महिन्यात फळते.
अरे 1.5 महिन्यात फुलते आता बाय, 1.5 महिन्यातच फुलते.
मग 2 महिन्यात समजून त्याला.
म्हणजे हे बघ, 1.5 महिन्यात जर फळली तर येईल त्याला बघा 5 महिन्याचा कालावधी होतोय.
बर.
म्हणजे वर्षातलं दोन वेळा शेळी येते.
दोनदा येतीच येते.
हा, दोन नंदा येते शेळी.
मग दोन अन दोन म्हणजे वर्षात 4 पिल्ले दिली तिनं.
होय, तीन दिली तर सहा झाली.
आपण 4 धरू, साधी धरायची.
बरं हा.
तरी बी चांगल्या शेळीचं. मग येल्यावर पिल्ल्याशींचं कसं, करडाशींचं कसं करताय?
कसं करायचं आता, जी दुधा शिर्डी आहे आहे का नाही, दोन आधी सोडायची, पुन्हा एक धरायचं आणि पुन्हा ते त्याला एक लावायचं.
हां. हम्म. हम्म. हम्म.
मग बघते दूध असेल नसेल तर दुसऱ्या शिर्डीला जरा दूध असेल तर त्याला पाजायचं जरा, म्हणजे जरा चांगली कल्पी लागू सर करू सर बरं का.
पाच. हां. हां हां. हां.
असा प्रकार असतो शेरडाचा.
हां. लय काय किचकट नाही.
नाही, किचकट काय नाही.
नाही नाही, काही नाही, काही सुद्धा
हां. जरा ती म्हणजे शेरडात ह्याचं प्रमाण जास्त असतं ना जरा, म्हणजे हागवणीचं हे का नसतं?
लहानपणी असते इंजेक्शन केले डॉक्टर, त्याचं काही नाही, त्याचं काय
हगवण एवढं नाही त्याच्यासाठी औषध ठीक आहे.
हां.
औषध आहे की ठीक आहे.
एवढं काय त्याची घाबरायचं का हगवण नाही तिने.
हां हां.
मला सांग जा, तुला वाईट तुला आता म्हणतो आता हिच्या काय घेऊ नको.
हां.
शिर्डी एखादा मी किती तोटा 10 ते 15 हजार.
हां. हां.